आणि आता पाऊस. राज्यात गेल्या वीस दिवसात चौतीस तालुक्यांमध्ये झालेल्या पावसामुळे पिकांचं बाधित क्षेत्र आता चाळीस हजार हेक्टरवर पोचलं आहे. अमरावती, बुलढाणा, जळगाव, नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यांना सर्वाधिक तडाखा बसला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात पावसामुळे मोठं नुकसान झालं असून नुकसानीचे सरसकट पंचनामे अधिकचं मनुष्यबळ उपलब्ध करून तातडीनं करावेत, अशा सूचना जलसंपदा मंत्री आणि अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्रेसष्ट ठिकाणी दरड प्रवण क्षेत्र म्हणून घोषण करण्या घोषित करण्यात आले आहेत. त्यातील पंचेचाळीस गावं पूरप्रणव म्हणून घोषण घोषित करण्यात आली आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी दिली. तर खबरदारी म्हणून एनडीआरएफचं एक पथक मालवण इथे दाखल झालं आहे. मे महिन्यातच नैऋत्य मोसमी पावसानं राज्यात प्रवेश केला, मात्र त्याचा जोर कमी झाला असून बारा जून.